हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर काल तुम्हाला मी थोडासा जो तिरुपतीचा ब्लॉग शेअर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही नाही, असा नुसता रस्ता जो आहे तो दाखवलेला आहे. बाकी तिथं आमचं दर्शन वगैरे घेताना मोबाईल वगैरे कुठेही अलाउड नव्हता. त्यासाठी जी म्हणजे एंट्री दर्शन वगैरे जे आहे ते कुठेही तुम्हाला दाखवता आलेलं नाही आहे. नसा थोडं थोडं का होईना पण मी तुमच्याशी शेअर केलं असतं. तर तिथून आल्याच्यानंतर खूप म्हणजे ऊन तर तिकडे भरपूर होतंच, त्यात काही शंकाच नाही आहे. पण तिथून आल्याच्यानंतर काय झालेलं आहे, घरी यायला आम्हाला तब्बल 1-1.25 टाईम झाला होता. तिथून आल्याच्यानंतर पटपट काय केलं आहे, सर्वांनी फ्रेश होऊन घेतलेलं आहे. फ्रेश झाल्याच्यानंतर लगेच थोडासा नाश्ता पाणी केले, कपडे वगैरे धुवून घेतले, देवपूजा वगैरे केली आणि नंतर थोडासा सगळ्यांनी एक 15-20 मिनटं रिलॅक्स कुणी केला कुणी नाही केला, सगळ्यांनीच केला असं काही नाही, कारण गाडीमध्ये झोप वगैरे झाली होती बऱ्यापैकी, तर त्यामुळे जास्त काही त्रास नाही झालेला. पण ऊन भरपूर होतं, त्यासाठी थोडासा रिलॅक्स केलेला आहे. आणि आत्ता माझा खूप अवतार झालेला आहे, कारण आता 10 वाजून गेलेले आहेत आणि आज ह्यांनी गेलेले आहेत गावी, मुलगा पण गेलेला आहे, एकटीच घरी होते, त्यासाठी खूप असा रांगडापणा जो म्हणतात तो अंगात आलेला आहे. त्यासाठी म्हणजे एकदम आळस अंगामध्ये भरलेला आहे. एकतर 2-3 दिवसाचा प्रवास, त्यामुळे थोडंसं दळण वगैरे पण केलं आणि पापडासाठी दळण पण दळून आणलेलं आहे थोडंसं. आता बघूया करता येतात की नाही. खूप दिवसाच्या नंतर घरी पापड करणार आहे मी, त्यासाठी डाळ वगैरे दळून आणलेली आहे. आणि आता कसे होतात, टेस्ट वगैरे कशी होती काही माहीत नाही आहे. आता सर्व आईला विचारून करते थोडंसं जरा. आणि आता घरचे अजून भांडे घासायची बाकी आहेत माझ्यावाले, पण तरी पण म्हणलं चला 2-3 मिनटाचा ब्लॉग कालचा जो आहे राहिलेला तो तुमच्याशी शेअर करूया. तर चला बघूया आल्याच्या नंतर काय काम केलं थोडंसं ते. काही कपडे वगैरे धुवून घेतले, देवपूजा वगैरे केली आणि नंतर थोडासा सगळ्यांनी एक 15-20 मिनटं रिलॅक्स कुणी केला कुणी नाही केला, सगळ्यांनीच केला असं काही नाही, कारण गाडीमध्ये झोप वगैरे झाली होती बऱ्यापैकी, तर त्यामुळे जास्त काही त्रास नाही झालेला. पण ऊन भरपूर होतं, त्यासाठी थोडासा रिलॅक्स केलेला आहे. आणि आत्ता माझा खूप अवतार झालेला आहे, कारण आता 10 वाजून गेलेले आहेत आणि आज ह्यांनी गेलेले आहेत गावी, तर त्यासाठी आज काही हे एवढं हेच नाही आहे. मुलगा पण गेलेला आहे, एकटीच घरी होते, त्यासाठी खूप असा रांगडापणा जो म्हणतात तो अंगात आलेला आहे. त्यासाठी म्हणजे एकदम आळस अंगामध्ये भरलेला आहे. एकतर 2-3 दिवसाचा प्रवास, त्यामुळे थोडंसं दळण वगैरे पण केलं आणि पापडासाठी दळण पण दळून आणलेलं आहे थोडंसं. आता बघूया करता येतात की नाही. खूप दिवसाच्या नंतर घरी पापड करणार आहे मी, त्यासाठी थोडंसं करते ना ब्लॉगिंग, जास्त क्लिअर दिसत ना. चला, पुणे टू तिरुपती प्रवास आमचा संपलेला आहे. इथे आमच्या सुदर्शनला खूप व्हिडिओमध्ये याची लाज वाटत आहे. तो म्हणत आहे की बघा काहीतरी लोक हसायची कामं नका करू. म्हणजे काय केलेलं आहे ह्यांनी, जे बालाजीला गेल्याच्या नंतर केस जे आहेत ते काढलेले आहेत ना, ते मी दाखवते म्हणून तो म्हणतो की काहीतरी म्हणजे लोक हसण्यासाठी नको असं काहीतरी करू. हे हसण्यासाठी नाही तर आता ही कुणाला तरी दिसणारच आहे. आपणही समजा व्हिडिओमध्ये नाही दाखवलं तरी आपल्या बाजूचे 100 लोक बघणारेच आहेत, मग ते का आपल्याला बघत हसतच राहणार आहेत का? तर नाही. पण त्याच्या एक बोलण्याचा भाग तसा होता की अरे बाबा असं नको दाखवू की हे दाखवून लोक आपल्याला हसतील. तर चला घरी आल्याबरोबर मी काय केलेलं आहे, सर्व म्हणजे पटपट काय केलेलं, एक 5 मिनटं खाली बसले, नंतर जसे हातपाय धुवायला तसंच पटकन आंघोळ वगैरे करून घेतली.
जरा पदर बिदर नाही का तरी. हा आता ठीक घेत्या.
तसेच एक झालं की एक सगळ्यांना आंघोळी करायला लावल्या, एक जणाला देवपूजा करायला लावली, कुणाला नाश्त्याच्या कामाला झोपवलं आणि मी पटपट जेवढे पण 2-3 दिवसाचे कपडे होते तेवढे सोबत आणलेले बॅगी सगट कपडे जे आहेत ते मी धुवून टाकलेले आहेत आणि प्रतीक्षानं जे आहेत ते वाळू घातलेले आहेत, मुलानं पोहे हलवले आहेत, तनुजानं कांदा वगैरे कट करून दिलेला आहे आणि ह्यांनी देवपूजा मात्र आम्ही काय केलेली आहे दोघांनी मिळून केलेली आहे. कारण काय झालं होतं, सर्वांचंच फ्रेश वगैरे होऊन बसलो होतो, नाश्ता तयार झाला होता आणि देवपूजा मात्र तेवढी मागे राहिली होती. तर काय करायचं होतं, देवांना एक तर 2-3 दिवसाची पूजा वगैरे नव्हती, तर जलाभिषेक का होईना कसा तरी करून घ्यायचा होता. त्यासाठी मी पटपट जलाभिषेक करून त्याला दिला आणि त्याने देवारा स्वच्छ करून देव जे आहेत ते देवाऱ्यात व्यवस्थित ठेवले. तसेच लगे हात काय केले, जे पण 2-3 दिवसाचे आपले देवाऱ्यामधील आरती, तांब्या, जे पण प्लेट वगैरे आहेत ते पण येडेवाकडे म्हणजे एकदम असे डीप क्लीनिंग तेवढे स्वच्छ निघले नाही येत, तरी पण थोडासा हात फिरून घेतलेला आहे. आणि हे नंतर वाळल्याच्या नंतर कपडे जे आहेत ते अलग अलग मी घड्या करून ठेवलेले आहेत. जसे की नवे जे आहेत ते बाजूला ठेवायचे, जे आपले रेग्युलर आहेत ते बाजूला ठेवायचे, छोटे अलग आणि मोठे अलग अशा प्रमाणामध्ये त्याचं डिवायडेड हे रोजच आपल्याला करावं लागतं. आणि तसं जर केलं तरच सगळ्यांचे कपडे आपल्याला व्यवस्थित टायमावर सापडतात. तर चला आजचा हा छोटासा ब्लॉग इथंच मी एंड करते.